नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. सुरुवातीलाच ज्या रामभजनाच्या व्हिडिओची तुम्ही झलक बघितली, तो संपूर्ण व्हिडिओ ऐकायचा असेल तर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे तिला क्लिक करा, भजन नक्की ऐका आणि शेअर सुद्धा करा. hindu प्रपंच आपलंच चॅनल आहे, अवश्य सबस्क्राईब करा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात होऊया. मित्रांनो, एक खूप महत्त्वाचा विषय आज आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. उबाठा गट हा कसा आहे? तर उबाठा गट हा त्या लोकांमधला आहे जे अगरबत्त्या तर लावतात, धूप तर लावतात, मात्र तो देवघरामध्ये ठेवण्याऐवजी तुळशीला ते धूप आणि अगरबत्ती दाखवण्याऐवजी स्वतःच्याच पार्श्वभागावर त्या अगरबत्त्या ओवाळत असतात. आता तुम्हाला कळून चुकलेलं असेल की हे महाभाग कोण कोण आहेत. 1 uddhav thackeray, 2 aaditya thackeray, 3 भोंगा राऊत आणि त्याच्यानंतरची यांची सगळीच उबाठा टीम, मग सुषमा अंधारे वगैरे वगैरे वगैरे, हे सगळे क्रमाक्रमाने त्याच रांगेतले आहेत, एकाच माळेचे मणी, जे स्वतःभोवतीच अगरबत्त्या आणि धूप ओवाळून असतात आणि यांना असं वाटतं की आपण देव झालेलो आहोत. हो, यांचा तसा ठाम समज झालेला आहे. विश्वास बसत नाहीये. भोंगा काय ओरडतोय ते बघा, भोंगा काय बोलतोय ते बघा.
आणि त्यात आता भर पडलेली आहे आपल्या सहदेवाची. महाभारतातली तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत. उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण, संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होतं. धर्मराजाचा अत्यंत जवळचा जर कोण असेल तर तो सहदेव होता. आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे. आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्यानं हे जे नवीन कुरुक्षेत्रावरती महायुद्ध सुरू झालेलं आहे, हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातलं.
आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना, आता हे शेवटचं मैदान, आता मैदान बदलायचं नाही. आता ह्याच मैदानात रत्नागिरी जिल्हा हा परत संपूर्ण भगवा, हे ठेकेदारांचं राज्य संपवून टाका. मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन, साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल, हे आपण समोर पहा, एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसैनिक आणि किती कार्यकर्ते आले. सगळं जागेवर आहे, फक्त हवा आहे बाहेर. त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते. आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा, बरोबर ना? आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा, आपण पहा कशी दाणादाण उडते ते. एक गद्दार राहणार ना औषधाला शिल्लक. ही सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही घाबरवू. कोकणामध्ये आम्ही खूप लढाया केलेल्या आहेत, ही का पहिली वेळ आहे का? तेव्हा सहदेवजी, आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आहे. आपला SHIVSENA परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत. नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या याचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी माननीय बेटकर बोलतील आता स्वतः, सहदेवजी बोल.
तर भुंग्याचं म्हणणं असं आहे की इथे महाभारतातली पात्र जमलेली आहे. महाभारतातल्या पात्रांपैकी आपल्याकडे एक श्रीकृष्ण आहे आणि ते श्रीकृष्ण दुसरे तिसरे कोणी नाही तर ते uddhav thackeray आहे. कमाल. आणि सहदेव जो आहे, सहदेव बेटकर, जे नव्याने यांच्या पक्षात आले, ते मध्ये खरोखरचे सहदेव आहेत. म्हणजे महाभारतातले सहदेव जे आहेत ते हे. आणि संजय राऊत स्वतःला त्या संजयची उपमा देतात जो धृतराष्ट्राला रणभूमीवर काय सुरू आहे, युद्धात काय सुरू आहे याचं यथोचित कथन करून सांगत होता. कुठे तो संजय, कुठे हा राऊतांचा संजय, राजारामाचा संजय आणि तो संजय यांची तुलना होऊ शकते का? सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे उद्धव ठाकरेंना श्रीकृष्ण बोलले की आमच्यासोबत श्रीकृष्ण आहे. जो माणूस जमलेल्या जनतेला नमस्कार घालण्यासाठी खाली बसतो, त्याला उठवण्यासाठी दोन माणसं लागतात, तो श्रीकृष्ण.
अहो, प्रभू श्रीकृष्णांची जी नीती होती त्यातल्या 1000वा टक्का जो आहे त्या 1000व्या टक्क्याचा 1000वा भाग तरी यांच्याकडे आहे का? हे कधी स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करतात, हे कधी स्वतःची तुलना प्रभू श्री रामांशी करवून घेतात. आता तर संजय म्हणतो की मला यांच्यात श्रीकृष्ण दिसायला लागलेला आहे. म्हणजे किती स्वतःची आत्मस्तुती करून घ्यायची, किती स्वतःची आत्मप्रौढी मिरवायची आणि स्वतःची तुलना हा भोंगा त्या संजय सोबत करतो. अरे तो संजय सत्यवान होता, तुमचं काय? त्या संजयने घरी असे पत्राचाळासारखे घोटाळे केले नाही, खिचडी वाटपाचे घोटाळे केले नाही. त्या संजयने स्वप्ना पाटकर सारख्या महिलेला कधी शिव्या दिलेल्या नाही आहेत ज्या तुम्ही दिलेल्या आहे. कुठल्या तोंडाने तुम्ही महाभारतातल्या पात्रांशी म्हणजे त्या पवित्र पात्रांशी तुम्ही स्वतःची तुलना करता? तुम्हाला जर स्वतःची तुलनाच करायची असेल तर तू दुःशासन आहेस. संजय राऊत हा महाभारतातल्या पात्राची जर तुलना करायची असेल एखाद्या पात्राची आणि या राऊताची, तर हा दुःशासन आहे, कपटी, नीच. uddhav thackeray कोण आहेत? प्लीज शिखंडी वगैरे म्हणू नका. ते पांडवांच्या सोबत होते, कौरवांच्या सोबत नव्हते. आणि हे सहदेव बेटकरच आहेत, हे ते सहदेव नाही आहेत नकुल सहदेव जोडीतले, कारण तो सहदेव हा अत्यंत बुद्धिमान होता. आता मूळ मुद्दा लक्षात घ्या, सहदेव बेटकर आधी काँग्रेसमध्ये, आता या उद्धव सेनेमध्ये आलेले आहेत. मग आता काँग्रेसवाल्यांनी या सहदेव बेटकर यांना गद्दार म्हणायचं का? आता आरोप करायचे का उद्धव ठाकरेंकडे? उद्धव ठाकरेंवर आरोप करायचे का की तुम्ही किती खोके दिले या बेटकरला स्वतःकडे येण्यासाठी? बर, आपल्याकडचा फालतू चहा बिस्किट पत्रकार मीडिया जो आहे त्यांनी ही बातमी खूपच मोठी करून टाकली हो. एक मोठा नेता उद्धव ठाकरेंच्या गळाला, उद्धव ठाकरे यांच्या बोटात आनंद, मोठा नेता मोठा. पहिल्यांदा ऐकलं सहदेव बेटकरचं नाव आम्ही. हा कसला मोठा नेता बाबा, आणि हा दुसऱ्या पक्षातून आलेला आहे. म्हणजे दुसऱ्या पक्षातून यांच्या पक्षामध्ये जर कोणी गेले तर ते स्वामीनिष्ठ, एकनिष्ठ, मात्र यांना सोडून जर कोणी गेलं की लगेच ते गद्दार. एवढीच जर खुद्दारी आहे या सहदेव बेटकरकडे तर राहायचं असतं ना काँग्रेसमध्येच, तिथेच चढायचं असतं ना. कशाला आली इकडे तुम्ही? आणि तुम्ही कशाला त्यांच्या हातावर ते गंडाबंधन करता हो? ते शिवबंधन म्हणतच नाही मी त्याला, ते गंडाबंधनच आहे ते. तुम्ही गंडाच घालता लोकांना. आता ह्या बेटकरला सुद्धा पद पाहिजे असेल तर एखादी मर्सिडीज गिफ्ट करावीच लागेल त्याला. हो, ही प्रथा आहे यांची, ती प्रथा मोडीत काढून कसं चालेल? uddhav thackeray जेव्हा इतरांवर आरोप करतात तेव्हा आपण स्वतः काय आहोत याचा ते कधीच विचार करत नाहीत.
स्वतःला हे श्रीकृष्ण म्हणून घेतात. अहो प्रभू श्रीकृष्ण समजला इतकी बुद्धी तरी तुमच्याकडे आहे का? तुम्हीच जाहीर सांगितलेलं आहे की मला एका जणानं ते जाडजूड पुस्तक दिलं होतं भगवद्गीतेचं, मी ते म्हटलं अरे नाही रे, ही कोण वाचणार? त्या श्रीकृष्णानं सांगितलेली भगवद्गीता आहे. ह्या श्री म्हणजे याला ज्याला तुम्ही श्रीकृष्ण म्हणता, अरे ओंग्या, तू ज्याला श्रीकृष्ण म्हणतोस त्या माणसाने ती भगवद्गीता साधी वाचलेली सुद्धा नाहीये. ह्यांचं फक्त नावच उद्धव आहे. उद्धवाचा एकही गुण यांच्यात नाही. फालतूगिरी बंद करा. ही टिंगलटवाळी आहे, ही मस्करी आहे हिंदू देवी देवतांची. कुठल्या अँगलला श्रीकृष्ण दिसले तुम्हाला उद्धव ठाकरेंमध्ये? ते असं बसतात म्हणून का? असं कोण करतं हा? असं कोण बसतं? कमेंटमध्ये लिहा बरं जरा, यांना कळू द्या श्रीकृष्ण आहेत का कोण आहेत ते. उभं राहायला माणूस तर याला दोन माणसं लागतात उभं करायला. डास चावला, मच्छर चावला, मुंगी चावली तर ते कसं वाचायचं त्यातून हा प्रश्न पडणारा माणूस मर्द. श्रीकृष्ण ज्यानं सहस्त्र अक्षौहिणी सेना जी आहे, जी ज्याला चळचळ कापत होती, तो श्रीकृष्ण कुठे? आणि डास चावला तर मी काय करू असा प्रश्न पडणारे हे कुठं? तुलना करताना सुद्धा जरा भान असावं माणसाचं हो. उगाच मालकानं तुकडे फेकलेत म्हणून काही बरडत बसू नये, असं हरकत नाही. यांची कान उघडणी होणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की यांचे अंधभक्त जे आहेत, ही ठाकरेंची जी पोसलेली पिलावळ आहे ना, ती आता लगेच उद्धव ठाकरेंचा चेहरा हटवतील आणि तिथे श्रीकृष्णाचा चेहरा लावतील. हे करणार हे लोक हा पानसटपणा. आणि हे दुर्दैवानं आपल्याला सांगावं लागतं की हे सगळे नालायक साली हिंदू आहे. आपल्याकडचेच हिंदू भिकारडे, हे म्हणजे दरिद्र बुद्धी, हे उद्धव ठाकरेला श्रीकृष्ण समजणार. आता बघा तुम्ही सोशल मीडियावर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये एक तरी कमेंट निश्चितच अशी येणार आहे की तू गबरे, तुला फार कळतं का म्हणून. उद्धव साहेब खरंच खूप ग्रेट आहेत, तुम्हाला मिरच्या झोमता. हो झोमतात मिरच्या. कुठल्या अँगलना हा माणूस तुम्हाला श्रीकृष्ण वाटला, कुठल्या अँगलना हा माणूस तुम्हाला प्रभू श्रीराम वाटला? एक तरी लक्षण आहे का तसं? कशासाठी आमच्या हिंदू देवी देवतांची आणि यांची तुलना करता बे? असे बसतात ना, असेच बसू द्या. असो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की या लोकांचा समाचार वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या व्हिडिओजमधून आपण घेतच राहणार आहोत पुढे सुद्धा. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मात्र हे देवबिव काही नाही आहेत, हे देव होऊच शकत नाही. हे फक्त यांच्या तुकड्यांवर जे लोक जगतात त्यांच्यासाठी देव असतील, हे आमच्यासाठी नाही आहेत. आमच्यासाठी तेच खरे देव आहेत. तर प्रपंच परिवाराच्या ज्या योजना सुरू झालेल्या आहेत त्यांचा लाभ तुमच्यापर्यंत थेट पोहोचत आहे. जोरदार योजना आपण सुरू करत आहोत.
त्यांचा लाभ घेण्यासाठी 8855099843 व्हॉट्सअप क्रमांक आहे, आम्हाला संपर्क करा. सदस्य नोंदणी कशी करायची आहे आणि सदस्य क्रमांक कसा मिळवायचा आहे आणि सदस्य क्रमांक मिळाल्यानंतर काय काय बेनिफिट्स होणार आहे याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला देऊ. व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं एक बटन आहे, त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि 89 रुपयांपासून सुरू आहे मेंबरशिप, तुम्ही कितीची घेऊ शकता, तर ती घ्या, जेणेकरून आपल्या ह्या योजनांना पाठबळ मिळेल. बाकी लोभ असावा तुमचं पाठबळ आणि सहकार्य आमच्या पाठीशी कायम असू द्या. मित्रांनो, आपण खूप चांगलं काम सुरू केलेलं आहे. जिसका साथ उसका विकास याच तत्वावर आपण काम करतोय. परिवाराच्या सदस्यांशिवाय सध्या आपण आपल्या योजनांचा लाभ इतरांना घेऊ देणार नाही, त्यामुळे सदस्य असणं गरजेचं. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर.